हे बघू शकता, छोटे छोटे कण जे आहेत ते स्किनवरती तिच्या म्हणजे स्कॅल्पला अडकलेले आहेत. ते केस सुकल्यानंतर पूर्ण निघून जातं. तर बघू शकता हिचे केस खूप वल्ले आहेत अजून. मी आताच धुतलेलं आहे हिचं डोकं, पण जास्त वेळ ठेवायचं नाही. आणि ज्यांना लिंबू त्रास होता आपल्या स्कॅल्पला तर प्लीज त्यांनी वापरू नका. आणि फक्त कापूर आणि खोबऱ्याचं तेल वापरलं तरी तुमचं मुलांचं केसातलं कोंडा लवकर जाईल.
Hi friends, welcome and welcome back to my channel. तर बघू शकता हे माझं बाळ आहे, याच्या डोक्यात कोंडा किती झालेला आहे. ह्याची त्वचा कोरडी आणि ड्राय आहे. ज्यांची ड्राय स्किन असते त्यांच्या डोक्यामध्ये खूप कोंडा होतं. तर घाबरू नका कोंडा झाल्यामुळे. तर बघू शकता मी या घरातल्या घरात उपाय सॉल्व्ह करणार आहे. तर हिच्या डोक्यात किती कोंडा झालेला आहे तुम्ही पहिले बघून घ्या, बिफोर आफ्टर, मग तुम्हाला समजेल. तुमचं बाळ किती पण लहान असेल तर काही प्रॉब्लेम होणार नाही. हे रेमेडी नक्की यूज करा. तर मी हे तुम्हाला दाखवते जवळपासून. हिच्या डोक्यात खूप कोंडा झालेला आहे कारण की हिची स्किन खूप ड्राय आहे आणि तिला किती पण डॉक्टरांनी दाखवलं तर काहीच फरक पडत नाहीये. तर त्याच्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात पहिले मी इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यात नारळाचं तेल घ्यायचं आहे, कोकोनट ऑइल जे पॅराशूटचं येतं, तुम्ही एक्स्ट्रा व्हर्जिन घेतलं तर पण चालतं. तर बघू शकता, पकडा. तर याच्यामध्ये हे जे कापूर आपण देवासाठी यूज करतो ते यूज करायचं आहे. 2 ते 3 कापराच्या वड्या यूज करायचे. ते लहान मोठं कोणी पण करू शकतं. जास्त जास्त कोंडा झाला तर याला बारीक हाताने मोडून टाकायचं, लगेच विरघळून जातो ते तेलामध्ये. आता थंडी चालू आहे त्याच्यामुळे खूप ड्राय होती स्किन, त्याच्यामुळे कोंडा होता स्किनमध्ये, तर घाबरायचं नाहीये. 4 ते 5 ह्याच्यामध्ये हे टाकत आहे कापूर, तर चांगलं विरघळून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर मी थोडासा लिंबू टाकत आहे. लिंबू टाकायचं घाबरू नका, काहीच होणार नाही. लिंबू यूज केल्यानंतर असं म्हणतात की लोक केस पांढरे होते, अजिबात होत नाहीत, तुम्ही घाबरू नका. कोण पण असू दे त्यांना यूज करा. ते 3 वर्षाच्या मुलांना कुणाला पण यूज करू शकता, 2 वर्षापर्यंत. तर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता हिला अप्लाय करूया आपण. ह्याला जास्त वेळ ठेवायचं नाही. तुम्ही जरा लहान मुलाला वापरत असेल की 2 वर्षाच्या किंवा 3 वर्षाच्या, ही 7 वर्षाची आहे.
तर लवकर धुवून टाका तुम्ही 10 ते 15 मिनिटं ठेवून. मी हिला पण 10 ते 15 मिनिटंच ठेवणार आहे, जास्त वेळ ठेवू नका कारण की याच्यामध्ये लिंबू आहे. थोडीशी खाज सुटणार आहे कारण की खूप स्किन ड्राय होती, लिंबूमुळे ते त्वचा भरून येते आणि जे कोंडा निघतो स्किनवरती ते पूर्ण सॉल्व्ह होऊन जातो. चांगलं मसाज करून चोळून घ्या स्किनला. इथं कोकोनट ऑइलच घ्यायचंय कारण की कोकोनट ऑइलनं लवकर म्हणजे लेकरांना कुठला त्रास पण होणार नाही आणि लवकर कोंडा पण निघून जाणार आहे. हिवाळ्यामध्ये जास्त जास्त कोंडा होतो स्किनमध्ये, घाबरायचं नाही. किती पण डॉक्टरला दाखवलं तर ड्राय स्किन असते ना, त्यांच्या डोक्यात कोंडा होणारच आहे. मी हिला 10 ते 15 मिनिटच ठेवणार आहे, जास्त वेळ ठेवू नका. तुम्ही आठवड्यातून 2 वेळा करा, तुम्हाला नक्की रिझल्ट भेटणार आहे. जे मुलं शाळेत जाते त्यांना तर खूप त्रास होतो कारण की खूप खाज सुटती स्किनला कोंड्यामुळं. ही पण खूप खाज होती डोकं. जिथे जिथं कोंडा जास्त आहे तिथं चांगलं चोळून घ्या, म्हणजे ते कोंडा निघून जाईल तेलाने. हे नॅचरल आहे कोंडा येणं, घाबरू नका, ह्याच्याने काहीच होणार नाही. ज्यांची स्किन ड्राय असते त्यांचे खूप कोंडा होतो स्कॅल्पला, खाज पण सुटती. ते फक्त विंटरमुळे होतं, त्वचा कोरडी होती त्याच्यामुळे ते खाज सुटतं. तुम्ही जास्त जास्त मुलांना तेल लावा डोक्यांना, जेणेकरून त्याला कोंडा जास्त होणार नाहीये. ती ही अजिबात हिला तेल आवडत नाही, लावून घेत नाही, त्याच्यामुळे हिच्या डोक्यात जास्त कोंडा होतो. कापूर चांगल्या क्वालिटीचं घ्या कारण स्कॅल्पला लावायचं आहे आणि छोट्या मुलांना वापरायचं आहे. जे विरघळून जातो लवकर ते चांगलं असतं. बघू शकता मी पूर्ण टाकून घेते त्याच्या स्किनवरती, चांगलं मळून घेणार आहे, मसाज करणार आहे हिच्या स्किनला. डोक्याच्या स्कॅल्पचं जे कोंडा असतं ते निघून जायला पाहिजे चांगलं मसाज केल्यानंतर. ध्यान ठेवा की तुम्ही नखाने नाही करायचं, तिला फक्त फिंगर टिपने करायचं आहे, जेणेकरून तिला त्रास होणार नाही स्कॅल्पला. तर मी तुम्हाला धुवून देखील दाखवणार आहे ह्याचा काय परिणाम होतो. ह्याला 10 ते 15 मिनिटच ठेवायचं, जास्त वेळ नाही ठेवायचा. हिला झोप यायला लागली, हिचं स्किन झोप येते काय तुला? हाय कर, हाय.
किती शांत बसली, किती बडबड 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 करत असते. आता व्हिडिओ बघून खूप शांत झाली. तर हे लहान मुलं किंवा मोठे कोणी देखील करू शकतात, त्याच्याने काही प्रॉब्लेम होणार नाही. 2 वर्षाच्या मुलापर्यंत करू शकता, त्याच्यापेक्षा लहान मुलांना अजिबात वापरू नका, कारण की याच्यामध्ये लिंबू आहे. तर तुम्ही कापूर आणि तेल वापरू शकता, पण लिंबू घालू नका त्याच्यामध्ये. सॉरी, कापूर आणि तेल लावू शकता, पण लिंबू वापरायचं नाही त्याच्यामध्ये. तुम्ही किती पण डॉक्टरांना दाखवा, ते स्कॅल्पचं जाणार नाहीये. तर हिला मी 10 मिनिटं ठेवून तुम्हाला रिझल्ट दाखवणार आहे.
तर हाय फ्रेंड्स, धुतल्यानंतर बघू शकता केसामधली कोंडा 80% गेलेला आहे आणि 20% आहे, कारण की तुम्हाला आठवड्यातून 2 वेळा करायचं आहे. तर केस अजून ओलेच आहेत, कोरडे झाले नाहीयेत. कोरडे झाल्यानंतर जे हे केसात अडकलेलं आहे ते ऑटोमॅटिक गळून जातं. तर बघू शकता, तुम्हाला दिसतच असेल बिफोर आफ्टर वॉश केल्यानंतर. तर हिचे केस खूप पातळ आहेत आणि त्वचा कोरडी पण आहे तिची, ड्राय आहे, त्याच्यामुळे तिचे लवकर तिच्या स्कॅल्पला कोंडा होतं. 15-20 दिवस लक्ष नाही दिलं तर मग तिच्या डोक्यात जास्त कोंडा होऊन बसतो. काही डॉक्टरांना दाखवलं तर पण फरक पडत नाही, घरच्या रेमेडीनं लवकर बरं पडतं तिच्या स्कॅल्पला. तर तुमचे पण लहान मुले असतील किंवा तुमच्या लहान मुलांच्या डोक्यात पण कोंडा झाला असेल तर तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. ट्राय केल्यानंतर मला कमेंट डाऊनमध्ये नक्की सांगा की मग तुम्हाला फरक पडला का नाही. 101% सांगते मी, तुम्हाला फरक पडणारच आहे. एकाच वॉशला पूर्ण जाणार नाही, 80% जातो. मग त्याच्यानंतर जे जास्त कोंडा असतो ना तो येणार नाही आहे स्कॅल्पला. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज प्लीज तुमच्या मित्रपरिवारसोबत नक्की शेअर करा, तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत देखील नक्की शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. तुम्हाला काही वेगळं बघायचं असेल तर ते पण नक्की सांगा. तर अजून एक वेळा बघून जावा. मला वाटलं नव्हतं पूर्ण कोंडा जाईल हिचं, पण हिच्या डोक्यातलं खूप म्हणजे पर्सेंट कमी झालेला आहे, कोंडा पूर्णच कमी झालेला आहे. फक्त ते जे केसांमध्ये छोटे छोटे कण आहेत ते अडकलेले आहेत.